हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला आपले आयुष्य कसं आपण सोपं करायचं ह्याच्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. हे बघा, आयुष्यातले धडे शिकणं एवढं सोपं नाही आहे. शाळा कॉलेजमधलं सोपं आहे, पण it is not easy to learn the lessons of life. त्यामुळे हे लेसन्स ऑफ लाईफ आपण कसं शिकायचं आहे आणि हे आपण एकदम यशवंत कसं व्हायचं ह्याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. पहिली गोष्ट, उद्धटपणा म्हणतो आपण, मग्रुरी, हे का नाही आपले जीवनाची गती मंदावते. म्हणजे arrogance is speed breaker of life म्हणेन मी. स्पीड तिथे तर संथ गतीनं जायला लावते. त्यामुळे कधी आपण arrogance दाखवायचं नाही. ह्याच्याशिवाय आणि काय काय आहे जे आपण आपलं जीवन उत्तम करायला, जीवनात सक्सेसफुल व्हायला, आनंद मिळवायला करायला पाहिजे, त्याच्याबद्दल आज थोडंसं बोलूया. आपण कुठे चुकतो हे आपल्याला कळलं का नाही, खूप आपण शहाणे होतो. आम्ही पण खूप चुका केल्यात, या चुकांमधनंच इथेपर्यंत आलोय. त्यामुळे मला वाटते आपले यंगस्टर्सही आमचे चुकांमधनं शिकून घ्यायला पाहिजे, ते ह्या चुका करू नये एवढेसाठी मी हे सांगते. नाही तर असं नाही आम्ही म्हणजे अगदी काही नाही, आम्ही चुका करत करतच इथेपर्यंत आलो. अजूनही कधी कधी होत असतील, नाही असं म्हणत नाही, पण एक मात्र गॅरंटीड सांगते, एकदा झालेली चूक परत रिपीट होऊ देत नाही. त्यामुळे आयुष्यात का नाही आपल्याला भरपूर लोक भेटतात, त्यांचे आपण कोणाशी मैत्री करायची, कोणाला लांब ठेवायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. का म्हणजे निगेटिव्ह पीपल, टॉक्सिक पीपल हे काय करतात, हे तुमची एनर्जी ड्रेन करतात.
त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहायचं. म्हणून इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, "First tell me about your friend, then I will tell what you are." म्हणजे आपले मित्र कसे असतात तसे आपण होतो. आपल्याला आपले टेम्परामेंटचे लोकांशी आपली मैत्री होते. त्यामुळे आपले मित्र कसे आहेत तसेच आपण असणार आहे. त्यामुळे कायम आपले मित्र निवडताना जरा शहाणे व्हा. त्याच्याशिवाय आपण प्रत्येक गोष्टीला लोकाकडनं ओपिनियन घेऊ नका. सपोज एक्झाम्पल देते, तुमची 10वी 12वी झाली आहे, तुम्हाला पुढे कशाला जायचं आहे? लोकाला विचारू नका. लोक काय म्हणणार, अहो ह्याला स्कोप आहे छान, ह्याला जा, अमुकेला जा. कोणाला विचारायला पाहिजे तुम्ही? तुम्हाला स्वतःला. तुमची आवड काय आहे, तुमचं लायकिंग काय आहे हे जाणून घ्या. आणि कुठल्याही क्षेत्रात का नाही आपण व्यवस्थितपणे चांगलं केलं का नाही, कुठल्याही क्षेत्रात आपल्याला यश मिळते. स्कोप सगळीकडे आहे, असं नाही आहे अमुक गोष्टीला स्कोप आहे. जनरलायझेशन करू शकत नाही आपण. त्यामुळे तुम्हाला आवड कशाची आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि तेच पुढे जायचं तर आपल्याला यश मिळते. तर कुठल्याही क्षेत्र असू देत, अहो इवन आपले कुकिंगच्या क्षेत्रात पण नाही का यश मिळवलेली माणसं, संजीव कपूरकडे बघा आणि कितीतरी लोक आहेत बघा त्यांच्याकडे. म्हणजे कुठलंही क्षेत्र असं नाही आहे हे क्षेत्रातच खूप तुम्हाला आवड असली, तुम्हाला पॅशन असलं, तुम्हाला लायकिंग असलं की तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यामुळे कोणालाही तिरायकाला विचारू नका, अहो कुठले जाऊ, कुठला कोर्स निवडू. नाही, तुमचे मनाला सांगा, तुमचे मनाला विचारा, तुम्हाला कशाची आवड आहे बघा, त्याचे प्रमाणे निर्णय घ्या. हे म्हणजे कोर्स निवडायचं मी एक एक्झाम्पल दिलं. असं कुठल्याही क्षेत्रात तुमचं तुम्हाला विचारा, लोकाचं तुमचे बाबतीतला काही निर्णय लोकांना घेऊ देऊ नका. नंतर प्रत्येक गोष्टीला यस म्हणायचं सोडून द्या. अहो येस म्हणण्यापेक्षा नो म्हणायला जरा करेज लागते. सपोज तुमचे मित्र सगळे म्हणतात आज आपण कॉलेज बंक करूया आणि कुठली तरी मूवी बघायला जाऊया किंवा पबमध्ये जाऊया, कुठे तर जाऊया, तेव्हा तुम्ही येस म्हणायचं का? नाही. तेव्हा आपण नो म्हणायचं धाडस आपल्याकडे यायला पाहिजे. योग्य त्या गोष्टीला येस म्हणा, अयोग्य तिथे नो म्हणायचं करेज डेव्हलप करा. स्ट्रेंथ लागते त्याला नो म्हणायला. आणि एक लक्षात घ्या, कधी खुशी म्हणा, आनंद म्हणा, हे काही आपल्याला विकत घेता येत नाही. आपल्याला वाटलं नाही हा माझा रस्ता चुकलेला आहे, मग काय करायला पाहिजे? चार पावलं मागे या, रस्ता बदला. त्यामुळे आपलं काम, आपलं एन्व्हायरमेंट हे आपल्याला आनंद देत असतो. त्यामुळे मला कुठे आनंद मिळते, मला कुठे बरं वाटते, हे माझं मला शिकायचं आहे, लोकांसाठी नाही आहे. गरज पडली की कम्फर्ट झोन सोडून जायला पाहिजे. लोक म्हणतील हे नको रे, तिथे असं आहे तसं आहे. नाही, लोकांचं ऐकू नका. तुमचे मनाला विचारा, तुमचं मन येस म्हणालं ते तुम्ही पुढे जावा. कित्येक वेळेला काय होते, कम्फर्ट झोन सोडून पुढे गेल्यावरच यश मिळते, ते कम्फर्ट झोनमध्ये यश मिळत नसते. अशा वेळी आपण आपले निर्णय, योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे. नाही ते सगळं लोकांसाठी नाही आहे. आपण जनरली काय करतो, लोकाला आवडते तर आपण फॉलो करतो, आपण आपल्याला विचारतच नाही कधी. बाकीचे लोक ओके इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, त्यांना यश मिळालं म्हणजे आपण तिथे आहो. आपल्याला ते फील्डची आवडत नसली तर आपल्याला कसं यश मिळणार? बाजारात बघा, एखाद्याचं दुकान चालते म्हणून तुम्ही हा तो दुकानदार सक्सेसफुल झाला, मी दुकान घालतो. तुमच्या अंगात दुकानदारीपणा असला तर तुमचं दुकान सक्सेस होणार, नाही ते नाही. बाकीच्यांचं बघून आपण सक्सेस होणार असं नाहीये. त्यामुळे उगीच लोकांचं ऐकणे, तुमचा वेळ वाया घालवू नका. तर मग कोणी असेल मुलांना, आपले जनरली म्हटलं जाते, मोठ्यांचं ऐकावं, मोठे जास्त पावसाळे बघितले. No doubt, to some extent हे बरोबर असेल, पण काही गोष्टीत हल्लीची यंग मुलं खूप हुशार आहेत, त्यांना खूप कळते, आपल्यापेक्षा जास्त कळते. त्यामुळे तुम्हाला योग्य वाटते तर तुम्ही फॉलो करा आणि शिकून घेताना कोणाकडनंही शिकून घ्यायला कमीपणा वाटून घेऊ नका. नुसतं मला कळते, कोणी काही म्हटलं तर नाही असं आहे, हेच बरोबर आहे, नाही, दुसरा म्हणतो तो विचार करा ना. त्यामुळे कुठेही arrogance दाखवू नका. दुसऱ्यांना काही सांगितलं तरी बघा तर बरोबर आहे का. कोणाकडनंही आपण शिकू शकतो. मी म्हटल्यासारखं, be a busy like the bee. बीकडनं आपण शिकतो, माशी कशी बिझी असते, किंवा मुंगी बघा कशी काम करते. असं अगदी छोट्यांकडनं सुद्धा आपण कितीतरी गोष्टी शिकून घेण्यासारख्या आहेत. ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं. त्यामुळे आयुष्यात कायम be patient, have humility, humble राहा वा. अगदी कोणालाही बोलला की नाही हे असंच आहे, लगेच आपण उलट उत्तर द्यायला पाहिजे असं नाहीये. शांत राहावा, विचार करा, तो मार्ग योग्य असला तर तो मार्ग फॉलो करा, यश तुमचं होते. Have a good day.